विरार पोलीस ठाण्याच्या नव्याने बांधण्यात आलेल्या आधुनिक सुविधांनी परिपूर्ण कार्यालयाचे उद्घाटन शुक्रवारी तेरा जून रोजी मीरा भाईंदर वसई विरार शहराचे पोलीस आयुक्त मधुकर पांडे यांच्या हस्ते करण्यात आले. विरार पोलीस ठाण्याची जागा अपुरी पडत असल्यामुळे त्यांनी पोलीस वेलफेअर फंडाच्या माध्यमातून या पोलीस ठाण्यांची निर्मिती केली आहे. यासाठी साधारण बारा लाखांचा निधी वापरण्यात आला आहे. विरार पोलीस ठाण्याचे कार्यालय हे कार्यक्षम, सुविधा संपन्न आणि नागरिकांप्रती अधिक उत्तरदायी आणि पोलिसिंगसाठी एक महत्त्वाचं पाऊल ठरणार आहे, असे आयुक्तांनी बोलताना सांगितले. या नव्या इमारतीत अत्याधुनिक तंत्रज्ञानाने सुसज्ज नियंत्रण कक्ष, नागरिकांसाठी वेगळे काउंटर, महिला आणि मुलींसाठी सुरक्षिततेचे विशेष विभाग तसेच पोलीस कर्मचाऱ्यांसाठी उत्तम सुविधा उपलब्ध करण्यात आल्या आहेत. उद्घाटनाच्या निमित्ताने आयोजित कार्यक्रमात पोलीस उपायुक्त जयंत बजबळे, सहाय्यक पोलीस आयुक्त विजय लगारे तसेच विरार पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक लालू तुरे, विशाल वडवी, विजय पाटील, दिलीप घुगे, प्रकाश कावले, स्थानिक नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
उद्घाटन झालेलं आहे, परंतु योगायोगाने जास्त पाऊस आता <laughs> सुरू झालेला आहे. परंतु आपल्यासाठी फार आनंदाची बाब आहे. विरार पोलीस स्टेशनची जी आपली इमारत जी होती ती अपुरी होती आणि बरेच दिवसापासून अशी लोकांची आणि आपले जे पोलीस अधिकारी कर्मचारी सगळ्यांची मागणी होती. त्यासाठी आपण एक डीपीडीसी मधून काही निधी घेतलेली आहे आणि विरार पोलीस स्टेशनचा अत्यंत चांगली वास्तू तिथे बांधली जाणार आहे. त्यापुरता तो जोपर्यंत तो बांधकाम पूर्ण होत नाही तोपर्यंत आपण इथे पोलीस स्टेशन एक बांधलेलं आहे आणि या पोलीस स्टेशनचा आज इथे या ठिकाणी उद्घाटन झालेलं आहे. जेव्हा तो पोलीस स्टेशन तिकडच्या त्याचं बांधकाम पूर्ण होईल तर आपण परत तिकडे शिफ्ट होणार आणि मग या ठिकाणी एसीपी विरार आणि त्यांचा जो कार्यालय आहे तो इथे येणार आहे. असाच आपला पूर्ण मीरा भाईंदर वसई विरार आयुक्तालयामध्ये सर्व अशी प्रकारची लोकांना एखादा पोलीस स्टेशनमध्ये आल्यानंतर ते एखादा चांगला कार्यालयात आलेले आहेत अशी त्यांना माहिती, अशी त्यांना जाणीव झाली पाहिजे. आणि त्याचप्रमाणे आपले जे पोलीस अधिकारी कर्मचारी आहेत त्यांना काम करताना की आम्ही एखादा कुठला चांगला कार्यालयामध्ये काम करतो असा एक गुड वर्किंग एन्व्हायरमेंट असा त्यांना फील झाला पाहिजे, म्हणून आम्ही या ठिकाणी आज हा कार्यक्रम केलेला आहे.
म्हणजे संतोष भवनचा एक विषय प्रलंबित आहे, संतोष भवन पोलीस स्टेशनचा.
संतोष भवन पोलीस स्टेशनचा आपण प्रस्ताव पाठवलेला आहे, त्याच्यामध्ये काही काही क्वेरी आलेली होती ते आपण परत केलेली आहे. मला असं वाटतं की या वर्षात संतोष भवन पोलीस स्टेशन सुरू होईल.